आज मी आंघोळ केल्यानंतरही परत नाईटीच घालून घेतली. गरमी इतकी आहे, कॉटनची नाईटी आहे ही, कारण मला आज किचनमध्ये बरंच काम आहे, बऱ्याच गोष्टी करायच्या आहे, तर बराच वेळ किचनमध्ये जाईल. आणि एवढ्या गरमीमध्ये म्हणजे किचनमध्ये अक्षरशः उभं राहावंसं सुद्धा आहे. बघा, कंटिन्यू गरम होत राहतं, इतकी उष्णता झाली आहे. म्हणून मी आंघोळ केल्यानंतर सुद्धा ही कॉटनची नाईटीच घालून घेतली. चला आता सुरुवात करते मी. थोड्या थोड्या क्लिप मी तुमच्याबरोबर शेअर करेल. ऑलरेडी रेसिपी आहेत त्या सर्व, शंकरपाळ्याची आहे, मुरमुरा चिवड्यांची आहे आणि शेंगदाणा चटणीची देखील रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर त्यामुळे डिटेल नाही, पण थोड्या थोड्या क्लिप मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. पीठ भिजलं आहे, 10 मिनटं झाले. खारे शंकरपाळे बनवते मी भरपूर ओवा वापरून. रेसिपी मी बऱ्याचदा शेअर केली, त्याच्यामुळे काही असं रेसिपी शूट नाही केली. तर थोडंसं पाणी माझ्याकडनं जास्त पडलं, तर थोडंसं सैल झालं आहे, पण ठीक आहे. चला आता शंकरपाळे करून घेते मी हे. कढईमध्ये मी जास्त तेल नाही घेतलं, कारण मग तळलेलं तेल उगाच वाया जातं, म्हणून मी थोडंसंच तेल घेतलं. म्हटलं एक एक असं पोळीसारखं लाटून करू. आणि बाजूच्या गॅसवर तवा होता, तर मी त्या तव्यावरच तळून तळून काढले. हे बघा, इकडे माझं लाटणंही चालू आहे. अर्धा किलो मैद्यामध्ये बरेचसे शंकरपाळे होतात आणि आम्हाला असे खरपूस तळलेलेच आवडतात, तर म्हणून मी असे खरपूस असे तळून घेतलेले आहे. आणि इव्हन ते आता थंड देखील झालेले आहे. तर मी आता ते एअरटाईट बरणीमध्ये, जारमध्ये भरून ठेवणार आहे. आज मी जरा डिफरंट टाईपची शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर 1 टीस्पून मी जिरं टाकलं. जिरं छान असं तडतडू दिलं. जिरं तडतडल्यानंतर साधारण एक 10-15 मी लसणाच्या पाकळ्या त्याच्यामध्ये टाकल्या सोलून. आणि त्यानंतर भाजलेले शेंगदाणे, त्यांचे फोत्रं काढले, पूर्णपणे नाही काढले, काही यांना राहू दिले. माझ्या सासरी तर काढत पण नाही अंतापूरला. प्रशांतजींच्या काकू वगैरे फोत्रात सहित सालीसहित शेंगदाणे दळतात. तर छान असे शेंगदाणे भाजून घेतले. हे बघा, मीठ आणि मिरच्या देखील मी इथे घेतलेल्या आहे आणि त्याही टाकल्या आणि मिरच्याही छान अशा भाजून घेतल्या. आणि हे सगळं थंड झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये याला ग्राइंड करून घेणार आहे. माझ्याकडे खलबत्ता नाही, नाहीतर मी खलबत्त्यामध्ये कांडून घेतली असती आणि छान अशी सोलापुरी शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याची मिरची मी तयार केली असती, पण मी मिक्सरमध्येच करणार आहे. छान असा खमंग वास येतोय ह्या चटणीचा, खूपच सुंदर झालेली आहे. आणि मला चटणीमध्ये हे असे अर्धळे सगाळे शेंगदाणे म्हणतो ना, ते मला खूप आवडतात. आणि ही सोलापुरी शेंगदाणा चटणीसारखी आपण म्हणू शकतो हिला. तर मी जाणून बुजूनच ते शेंगदाणे तसे ठेवले. आणि इथे माझी खमंग शेंगदाणा, लसूण शेंगदाणा चटणी बनवून तयार आहे. ही चटणी भाकरीबरोबर, पोळीबरोबर, पराठ्याबरोबर किंवा मग खिचडीवर सुद्धा टाकून खाऊ शकतो. खूप छान लागते, खूप यमी, खूप टेस्टी लागते. तर चला आता मी ही चटणी देखील बरणीमध्ये भरून ठेवते छान. आज मी बराच लेट गेली भाज्या घ्यायला, ऑलमोस्ट सगळं संपत आलं होतं, तरी पण मग मी 3 लिंबू, कढीपत्त्याच्या 2 छोट्या छोट्या जुड्या, त्यानंतर अर्धा किलो टमाटे, अर्धा किलो बटाटे, पावशेर लसूण, थोडंसं आलं, 2 पेरू आणि अर्धा किलो भेंडी एवढं घेऊन आली. आता इथे मी मुरमुरे जरा गरम करून घेते. मुरमुऱ्यांचा चिवडा करते. बऱ्याचदा प्रशांत असे हंगरी असतं आणि मग त्यांना असं लाईट काहीतरी हवं असतं, म्हणून मग तो मुरमुऱ्यांचा चिवडा करून ठेवलेला बरा पडतो. तसं उन्हाळा आहे आणि मुरमुरे कडकच आहे, पण मी असे 2-3 मिनटं गरम करून घेते त्यांना. तर हे बघा, खोबरं, शेंगदाणे, कढीपत्ता सगळं मी तळून छान असं मुरमुऱ्यांवर टाकून दिलं. आणि हो, आम्ही तिखट जास्त खातो, तर तुम्ही बघू शकता किती सगळ्या हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहे तळण्यासाठी. प्रशांतजींचा चिवडा खाताना असं असतं की प्रत्येक घासात त्यांना मिरची हवी असती, म्हणून भरपूर मिरच्या मी तळल्या आणि अशा पद्धतीने छान असा चिवडा केला. खूप टेस्टी झाला होता. शेंगदाणे पण मी भरपूर टाकले. प्रशांतजींना जास्त शेंगदाणे नाही आवडत, पण मला आवडतात, तर खोबरं शेंगदाणे मी टाकले. डाळ्या वगैरे नाही टाकल्या, तसं तर त्यांना प्लेन आवडतो, फक्त हिरवी मिरची, हळद आणि मीठ घातलेला, परंतु मला पण खायला आवडतो म्हणून मी शेंगदाणे आणि कढीपत्ता देखील घातलेला आहे आणि चिवडा तयार केला.
सर्व माझं बनवून झालं आणि किचनही क्लीन करून झालं. आणि किती म्हटलं आपण डाएट करायचा, पण नुसतं आपण नाश्त्याला एखादा पदार्थ खाल्ला आणि दोन्ही टाइम जेवण केलं, पण त्याच्यानंतरही आपल्याला क्रेविंग होते ना, कधीतरी आपली इच्छा होते की नाही भाजीपोळीऐवजी काहीतरी खायचंय. तरी मी तुम्हाला सांगितलेलं आहे बऱ्याचदा, प्रशांतजींचे खाण्याच्या बाबतीत खूप नखरे नसतात नाही का. आता कुठला माणूस रोज दूध मुसली खाईल, म्हणजे मलाच विशेष वाटतं, तसं माझंही तसंच आहे अर्थात. किती दिवस त्यांनी दूध मुसली, बॉइल्ड एग, उकडलेले 2-3 अंडे आणि स्मूदी घेत होतो. आता स्मूदी बंद केली तर ते दूध मुसली आणि हे घेत आहे उकडलेले अंडे, ते पण सोमवार गुरुवार काही असलं मग तेव्हा नाही देत, मग नुसती दूध मुसली घेता. पण त्यांना कंटाळा नाही येत, त्यांना स्वतःला वाटतं खूप की आपलं वजन कमी व्हावं. आता बघा काल परवाच्या व्हिडिओतून 93 आलं, हा 2-3 किलो झालं कमी, पाहिजे तसं नाही झालं, पण ठीक आहे, प्रयत्न करत राहता, आपण प्रयत्न करत राहायला पाहिजे. तसं ते प्रयत्न करता, पण मग कधीतरी ते म्हणता काही नाहीये का असं खायला चटरपटर थोडंसं, त्यांना आवडतं मुरमुऱ्याचा चिवडा वगैरे.
आता हा जो प्रॉब्लेम आहे ना माझा, माझ्या एकटीचाच नसणार आहे, I know. आता हे बघा, हनी रोज लागतं प्रशांतजींना, तर ह्या ज्या बरण्या असतात ना, ह्या मला फेकाव्याशाच वाटते नाही. म्हणजे ही गुळाची, मी त्या कुणाला, हा डब्बा चांगला आहे म्हणजे हा आहे जरा नाही का, पण ह्या ज्या बरण्या आहे ना मी कधी फेकत नाही, कुणाला तरी देते मी ज्याला त्याचा यूज होईल असं, पण फेकत नाही मी. तुमच्यापैकी कोण कोण ह्या बरण्या आवरून ठेवतं मला कमेंट करून नक्की सांगा. भाज्या वगैरे स्वच्छ धुवून ठेवल्या, केलेला चिवडा जो आहे तो असा बरणीमध्ये भरला, अजूनही थोडासा आहे तो बाउलमध्ये काढला, तो मी खाईल. हे बघा मस्तपैकी असा बरणीत भरून ठेवला चिवडा आणि भांडी वगैरे घासून झाली, सगळा ओटा माझा आवरून झाला.
आणि हे इथे नागलीच्या पिठाचे घावण मी मला डिनरला बनवलेले आहे, ज्याच्यात मी तिळाचाही वापर केलेला आहे आणि खूप टेस्टी लागतात. मला याच्याबरोबर कशाचीच गरज पडत नाही. हे बघा, तव्यावर एक आणि ताटात एक, 2 थालीपीठमध्ये माझं डिनर होऊन जातं. हे आहे माझं dinner.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आहे थर्सडे आणि आम्हाला जायचं आहे सिन्नरला, जे की माझं माहेर आहे, तुम्हाला कल्पना आहेच. माहेरी म्हणजे एक्झॅक्ट माहेरी असं नाही, बरेच कामं आहे मला. ॲक्च्युली मी मागे तुमच्याशी शेअर केलं होतं बघा की माझ्या फॅमिलीमध्ये 2 गुड न्यूज आल्या. माझी सगळ्यात मोठी बहीण आहे जिचं नाव आहे भारती, परंतु पेटनेम आहे बबली, तर आम्ही तिला बबली अक्का म्हणतो. तर तिच्या मुलालाही मुलगी झाली आणि मुलीलाही मुलगा झाला, दोघांचेही सेकंड चाइल्ड आहे, पण तरी पण नातवंड झाल्याची खुशी मलाही आहेच ना. तर आम्ही नोव्हेंबरमध्ये गेलो होतो, आमची अॅनिव्हर्सरी होती, त्यानंतर गेलेलो नाही, तर ऑलमोस्ट 6 महिने व्हायला आले असं म्हणायला हरकत नाही. तर त्या नातवंडांनाही बघायचं राहूनच गेलंय. आणि माझ्या छोट्या बहिणीच्या घरामध्ये लग्न आहे, तिच्या पुतणीचं लग्न आहे. तर तिची फॅमिली पण मी 1-2 वेळेस तुम्हाला म्हणजे तिचं घर वगैरे शेअर केलंय बघा. एकत्र कुटुंब आहे, खूप छान त्यांचं. आणि तिच्या पुतणीचं लग्न आहे श्रुतिकाचं, तर ते लग्न 28 एप्रिलला आहे, आज 25 एप्रिल आहे. करीना पुण्यावरून निघाली आहे, तोही 4 वाजेपर्यंत पोहोचून जाईल. करीनाचं आणि श्रुतिकाचं खूप छान रिलेशन आहे, लाईक सिस्टर. आणि प्रतीकचं माहीत नाही, तो लग्नाच्या दिवशीच येईल, त्याचं कन्फर्म नाही आहे अजून. तर आम्ही उद्या निघणार आहोत, उद्या सकाळी निघायचा प्लॅन आहे. प्रशांतजींचं म्हणणं होतं की आज रात्री निघू आणि रात्रभर ट्रॅव्हल करू, परंतु मी त्यांना सांगितलं की नाही. ते बोलले तुला मागे गादी टाकून देतो, तू आरामशीर झोप मागे. म्हटलं नाही नाही, एवढं काय हार्ड अँड फास्ट नाही आहे, आपण दिवसाच ट्रॅव्हल करू. तर उद्या सकाळी निघायचं आहे, माहीत नाही आता किती वाजता निघायचं आहे. तर आज मला बरंच काम आहे, बरीच पॅकिंग वगैरे करायची आहे. तर चला आता एकदा आंघोळ वगैरे झाली आहे तर आधी देवांची पूजा करून घेते आणि मग कामांना लागते. आणि इथे माझी देवपूजा करून झाली. 4-5 दिवसानंतर पूजा केली. आपल्यालाच वाईट वाटत असतं की आपल्या हातात तर काही नसतं, तरी पण आपल्याला वाईट वाटतं की 4-5 दिवस झाले बिचाऱ्या देवांची देवपूजा नाही. प्रशांतजी नमस्कार करतात पण असं देवांना आंघोळ वगैरे घालून अशी पूजा करत नाही. आणि मला खूप वाटतं करायला पाहिजे पण नाही करत ते. चला नमस्कार करतात तेच खूप झालं. तर छान अशी माझी पूजा वगैरे इथे करून झालेली आहे देवांची. भरपूर होते माझ्याकडे आणि छान छान होते, त्याच्यामुळे फुलं वाहिले मी सगळ्या देवांना. हे जे फूल आहे ना, हे मी इथे तुळजा मातेच्या फोटोला वरती लावते, तर ते मी आरती करत असताना माझ्या पायावर पडून आलं. आणि हे बघा इथे सुद्धा मी असे छान फुलं वाहिले आहेत.
छान वाटतं. जसं की मी नेहमीच सांगते नाही का, आपल्यालाही माहिती आहे की फुलं नसले तर असं पूजा अर्धी अर्धी वाटते, अधुरी अधुरी. आता माझी जेवणाची वेळ झालेली आहे, तर जेवणासाठी आज प्रशांतजींना डब्याला भेंडीची भाजी दिली. भेंडीची भाजी, शेंगदाण्याची चटणी, एक एक चमचाभर गुळ आंबा आणि या जेवायला तुम्ही टेस्टी यमी जी हेल्दी जेवण. बेडवरती मी बरेचसे कपडे काढून ठेवले जे की न्यायचे. बऱ्याचशा वस्तू असतात ज्या मला कुणाला द्यायच्या असतात, त्या पण मी सेपरेट सेपरेट सगळं पॅक करणार आहे. तर आता मी पॅकिंगसाठी इथे बॅग काढलेली आहे. या बॅगेत माझी पॅकिंग होईल, या ब्लू बॅगेत प्रशांतजींची पॅकिंग होईल आणि I think या ब्लॅक बॅगेमध्ये मी त्या वस्तू ठेवणार आहे ज्या मला दुसऱ्यांसाठी न्यायच्या आहे गिफ्ट म्हणून. या बॅगेमध्ये मी त्या वस्तू भरल्या, जसं मी म्हटलं, जे मला गिफ्ट्स द्यायचे ते सर्व. माझ्या छोट्या छोट्या चिल्ल्या पिल्ल्या भाच्यांनाही मी वॉटर बॉटल, काही करीना येणार आहे तर तिच्यासाठी काही वस्तू आणि या पिशवीमध्ये त्या न्यू साड्या ठेवल्या ज्या मला गिफ्ट म्हणून द्यायच्या आहे. इव्हन माझ्याकडे कपाचे सुद्धा भरपूर <laughs> भरपूर सेट झाले, खूप झाले आणि इकडे कोणी एवढं येत पण नाही, म्हणून मी हा हे फारच एक्स्ट्रा होत आहे तर हे पण घेऊन जाते. लाईफमध्ये केव्हा काय घडेल, काय ट्विस्ट येईल, काय निर्णय घेतले जातील काहीच सांगू शकत नाही. असं मी का सांगते, त्यामागचं कारण असं की अचानक आमचा निर्णय झाला. आम्ही आमच्या ह्या घरातल्या बऱ्याचशा वस्तू ज्या आहे, सिन्नरला जो आमचा प्रोजेक्ट आहे, मी एक दोन व्हिडिओमध्ये शेअर देखील केलेला आहे, तिथे आमचे काही फ्लॅट्स आहे, तिथे पाठवायचा विचार केला. त्याच्या मागचं कारण काय ते पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. त्यासाठी आता माझी बघा म्हणजे गावाला जायची पॅकिंग मला साईडला ठेवावी लागली आणि आता मी दुसरी पॅकिंग मी पूर्ण रिकामा केला. त्याच्यामध्ये माझी आर्टिफिशियल ज्वेलरी होती सगळी, तर ती मी या बॉक्समध्ये इथे अशी पॅक केली. हे बघा, हे माझी क्राऊन आहे जे मी विन केले आहेत बरेच सगळे आणि इथे माझी सगळी ज्वेलरी मी पॅक केली ह्या बॉक्समध्ये. आता हा टेबल आहे ना, याच्या ड्रॉवरमधल्या वस्तू काढायच्या आहे मला आणि हा टेबलही रिकामा करायचा आहे. तर तो टेबल, हा टेबल आणि अजून बऱ्याच वस्तू. मी मागे बोलली बघा एका व्हिडिओमध्ये की मी आर्टिफिशियल फ्लावर्स आणि आर्टिफिशियल ट्रीज वगैरे असे या बॉक्समध्ये भरून इथे ठेवून दिलं होतं. तर याच्यामध्ये हे जे आहे अनवॉन्टेड थिंगच म्हणावे लागतील यांना, अनवॉन्टेड थिंग्स. टेबल फॅन म्हणजे चालू आहे पण वापरत नाही. याच्यामध्ये गणपतीच्या वेळेचं डेकोरेशनचं लाईट्स आहे वरती, खाली पण असे किरकोळ कारकोळ. तर हे सगळं मला आता काढून घ्यायचं आहे, कपाट पूर्ण रिकामं करायचं आहे.
आपण बायका म्हटलो की आपला संसारामध्ये इतका जीव असतो, आपण प्रत्येक वस्तू ही किती काळजीपूर्वक सांभाळून ठेवत असतो, कारण की आपल्याला माहीत असतं ही सांभाळून ठेवलेली वस्तू कधी ना कधी कामं येणार आहे आणि खरोखर ती वस्तू कधी कामं येईल आपल्याला सांगता सुद्धा येत नाही. म्हणून मी देखील अशा खूप सगळ्या वस्तू सांभाळून ठेवत असते आणि या दोन कपाटांमध्ये अशा बऱ्याचशा वस्तू इथे मी ठेवलेल्या आहे, कारण की कपडे माझे समोर जे अलमिरा ऑलरेडी बनवलेले आहे तिथे ठेवले, म्हणून इथे मी बऱ्याचशा वस्तू ठेवलेल्या आहे.
रिकामं करून आता हे करायचं आहे. याच्यामध्ये खूप काही नाहीये. प्रशांतजींचे काही शर्ट हँग केले आणि अंथरुणाचे पांघरण्याचे जे कपडे आहे ना, गोदड्या, ब्लँकेट, चादर. आता इतक्या लांब तर कोणी येत नाही, पण कधी तर कोणी येईल. <laughs> आम्ही तसं सर्वांनाच बोलवत असतो. काल परवाच माझ्या फादर इन लॉचा बर्थडे होता, 81 इयर्सचे झाले ते. तर त्यांना जेव्हा मी बर्थडे विश करायला फोन केला तेव्हाही मी त्यांना तेच म्हटलं की तुम्ही या ना हैदराबादला. ते बोलले नाही ग, आता आमचं वय झालं, खूप लांबचा प्रवास आहे. म्हटलं फ्लाईटने या, 1.5 तासात पोहोचून जातं. म्हटलं मुंबईवरून मी प्रतीकला सांगते, तो तुम्हाला घेऊन येईल. म्हणजे आम्हाला आवडतं की कोणी यावं आमच्याकडे, पण आता एवढं लांब.
मला एक सिंपल गोष्ट सांगायची. समजा आपल्याला एखादा चूक, खीळ म्हणा, चूक म्हणा हवा असला आणि आपण त्या दुकानात गेलो ना, आपण जर त्यांना म्हटलं की मला एकच चूक हवी आहे तर तुम्ही अशीच द्या, तर देतील का ते? नाही देणार. म्हणून आपल्याकडे ज्या पण काही वस्तू आहेत त्या आपण सांभाळून ठेवल्या पाहिजे असंच मला वाटतं आणि त्या कधी ना कधी कामात येतात. माझ्या लग्नाला 25 वर्ष झाले आणि हा माझा 25 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे की ज्या वस्तू आपण सांभाळून ठेवतो त्या कामं येतात. प्रशांतजी पण नंतर काही लोक घेऊन आले, काही त्यांच्या साईटवरचे इव्हन इंजिनियर लोकसुद्धा आले, काही त्यांच्या साईटवरचे लेबर आले, कारण की हा बेड ओपन करायचा होता. डबल बेड जो आहे तो या लोकांनी ओपन केला. त्यानंतर बऱ्याचशा वस्तू घरातल्या आज जाणार आहे. घर बघा माझं किती अस्ताव्यस्त झालं, कारण एक बाथरूम जे मी स्टोर रूम बनवलंय, माहीत नाही ना नेमकं कोणत्या खोक्यात काय आहे, तर ते खोके देखील मी ओपन करून बघितले की काय काय आहे. आणि जे लोक आले होते त्यांच्यासाठी मी खाली कॉल करून शॉपमधून कोल्ड्रिंक मागवलं, कारण जसं मी तुम्हाला रोजच सांगते की उष्णता खूप आहे, उष्णता खूप आहे, म्हणून सगळ्यांसाठी कोल्ड्रिंक मागवलं.
गरमी इतकी त्याच्यामुळे म्हटलं चहा करण्यात पॉईंट नाही. बरेचसे लेबर आले वस्तू काढण्यासाठी, म्हणून मग कोल्ड्रिंक मागवलं. कोल्ड्रिंकच दिलं मी सगळ्यांना.
आणि डबल बेड ठेवून आता बरेच महिने झाले नाही का, जूनमध्ये ठेवलंय. तर मी ते ओपन करून मध्ये क्लीन करायची, पण असं पूर्ण शिफ्ट नव्हतं होत, तर त्याच्या खालची फरची झाडली पुसली नव्हती जात ना एवढी व्यवस्थित. म्हणून मग आता बेड गेल्यामुळं मी ती फरची अशी व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. तर कारण की आता ह्या फरचीवरच बेड ज्या मॅट आहेत, मॅट्रेस, त्या ह्या फरचीवरच टाकल्या जाणार आहे. तर म्हणून मी दोनदा स्वच्छ त्या बेडरूमची फरची पुसून घेतली. त्यानंतर इकडे बेडरूममध्ये ज्या ठिकाणी हे दोन कपाटं उभे, तुम्ही बघू शकता कोपऱ्यामध्ये किती धूळ जमा झाली. आता हे जे कपाट आहे, हे कपाट पण नोव्हेंबर एंड, I think डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये आले, म्हणजे ऑलमोस्ट 4-5 महिने झाले. तर तिथे सुद्धा झाडल्यानंतरही ती धूळ निघाली नाही. तर मी एकदा कपड्याने पुसलं आणि नंतर दुसऱ्यांदा मग मी मॉपने पुसलं. तर पूर्ण असं घर स्वच्छ करून घेतलं. म्हणजे पॅकिंग करणं हा तर काम वेगळंच राहिलं, पण हे अचानक आम्ही घेतलेला निर्णय.
प्रशांतजींचा एक हातातलं जो काम होतं, जो प्रोजेक्ट होता, तो ऑलमोस्ट कंप्लीट झाला आणि आता नवीन प्रोजेक्ट सुरू होणार आहे सेम कंपनीचा. तिथे प्रशांतजींचं काम आहे. तर ती साईट इथून प्रशांतजींना लांब पडते, म्हणून मग साईटच्या एकदम जवळच एका अपार्टमेंटमध्ये प्रशांतजींनी फ्लॅट बघितला आणि मलाही सांगितलं. आणि खरं सांगू तर माझी नव्हती इथून जाण्याची इच्छा, कारण मला ही सोसायटी खूप आवडते, कारण की खूप छान आहे ही सोसायटी, खूप ग्रीनरी आहे, खूप मस्त आहे. तुमच्यापैकी पण बऱ्याच जणींना आवडतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ग्रीनरी असू द्या, माझ्या खूप सगळ्या फ्रेंड्स इथे बनल्या आहे. माझ्यासमोर ज्या आंटी राहता, माझ्या लेफ्ट साईडला ज्या आंटी राहता, दोघींशी माझे छान संबंध आहे आणि खूप सगळ्या इतरही बऱ्याच मैत्रिणी झाल्या आहे. तर माझी बिलकुल इच्छा नव्हती. तर मी खूप नाराज झाली जेव्हा प्रशांतजींनी असं सांगितलं आणि मी विरोध पण केला ह्या गोष्टीला. पण त्यांनी हा पॉईंट मांडला की तिथे जर गेलो तर तिथून त्यांची साईट फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. आणि ते बोलले की मला रोज घरी जेवायला येता येईल, रोज मी जेवायला घरी येईल, तू हे बघ ना म्हणे, आणि गरम गरम पोळी खाता येईल, मी सकाळची पोळी. आणि प्रशांतजींनी खरंच आयुष्यात, गरम खूप होतं ॲक्च्युली, आयुष्यात कधीच त्यांनी डब्बा नाही कॅरी केला. हे फर्स्ट टाइम, हे लास्ट 8 मंथ ते डब्बा कॅरी करताय त्यांच्या लाईफमध्ये खरोखर. तर त्यांचा तो एक पॉईंट की मला तिथे रोज घरी जेवायला येता येईल, इथून खूप लांब पडतं म्हणून ते टिफिन घेऊन जाता बरोबर, आणि साईट पण जवळ आहे आणि ते वर्कहोलिक आहे. मला ते तसं सांगताय मी लंचला घरी येईल, पण तिथे कसं आहे, केव्हाही उठून रात्री पहाट अर्धी रात्री कधी त्यांना साईटवर जाता येईल, डेफिनेटली त्यांच्या डोक्यात हे असणार आहे, कारण त्यांना त्यांचं काम खूप प्रिय आहे. तर मी बरीच नाराज झाले. आमचे 1-2 वेळेस छोटे मोठे वाद पण झाले. ते बोलले तू माझा विचार कर, माझा विचार कर. आणि शेवटी मग मी म्हटलं ठीक आहे चला, आता काय करणार, त्यांचा विचार केलाच पाहिजे. मला काय इथेही घरात राहायचं आणि तिथेही घरात राहायचं. तो पण प्रोजेक्ट खूप छान आहे. इवन प्रशांतजींचं म्हणणं याच्यापेक्षा तो प्रोजेक्ट बेटर आहे, पण मला नाही वाटला, कारण आपण जेव्हा एखादी गोष्ट डोक्यात ठेवून चालतो ना, मग ते आपल्याला तसंच म्हटलं नाही एवढी ग्रीनरी नाही आहे. ते मला तिथले प्लस पॉईंट सांगत असताना काय सांगत होते की आम्ही 28th फ्लोअरवर घेतोय घर. आणि दुसरी गोष्ट, तिथे मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. ते बऱ्याचदा मी तुमच्याबरोबर शेअर पण केलं आहे. आम्ही त्या गाईला काही खाऊ घालायचं असलं नैवेद्य तर मी त्या मंदिरात जायचे कृष्णाच्या. तर त्या प्रोजेक्टमध्ये मंदिर आहे माय होम म्हणून, बरेच प्रोजेक्ट आहे हैदराबादमध्ये माय होमवाल्यांचे. तर तो माय होमचा प्रोजेक्ट आहे आणि 28 फ्लोअरला आम्ही फ्लॅट बघितला, मग तो फायनल केला. परंतु झालं असं की तो फ्लॅट जो आहे तो 3 BHK almost 2.5, पण 3 बेडरूम आहे. तर तिन्ही बेडरूममध्ये बेड्स आहेत, फुल फर्निश फ्लॅट आहे. तर आमच्या या सामानाला तिथे बिलकुल जागा नाही आणि तो जो फ्लॅट आहे तो फुल फर्निश आहे आणि आमच्या ह्या सामानाला तिथे बिलकुल जागा नाही. आणि खरं सांगू तुम्हाला तर ज्यावेळेस ठाण्यावरून हे सामान इथे आणलं त्याच वेळेस प्रशांतजींचा विरोध होता. त्यांचं म्हणणं खूप जुनं झालं, आता आमच्या लग्नालाच 25 वर्ष होऊन गेलं. आमच्या लग्नानंतर आम्ही एक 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 घेत गेलो, तर बऱ्याच जुन्या आहे वस्तू, पण आपल्याकडे म्हणतात ना जुनं ते सोनं. आणि बाई माणसाचा संसारामध्ये किती जीव असतो. मी लोणच्याच्या हनीच्या ज्या बरण्या येतात त्यासुद्धा मी फेकत नाही लवकर, म्हणजे आहे मी अशी आहे ना. I think आपण सगळ्याच बायका अशाच असतो, इंडियन विमेन मी म्हणेल मोस्टली. तर आणि माझी बिलकुल इच्छा नाही झाली, नाही तर तेव्हाच प्रशांतजी सांगायचे की ते काहीच आणू नको, ते काहीच आणू नको, आपण इकडे याच्यामध्ये बाकी काय फर्निचर वगैरे होतं, पण बाकी असे बेड वगैरे असं काही नव्हतं इथे. पण मी तेव्हाच म्हटलं की नाही नाही, मी विरोध केला आणि घेऊन आले. पण आता तिथे जागाच नाही म्हटल्यावर आत्ता आम्ही हे सगळ्या वस्तू सिन्नरला पाठवतोय, जिथे आमचा प्रोजेक्ट आहे तिथे एखाद्या फ्लॅटमध्ये ठेवू. तर त्याच्यासाठी डबल बेड, सिंगल बेड, दोन्ही कपाटं आणि तो एक मोठा जो टेबल होता आमच्या बेडरूममध्ये व्हाईट कलरचा, तो टेबल प्लस हॉलमध्ये इथे एक शोकेश टाईप केलेलं होतं ज्यात माझ्या सगळ्या ट्रॉफी ठेवल्या होत्या. ते तर मोठ्या अशा डबल बेड आणि 2 कपाटं, 3 टेबल, 4, हा 5, मोठ्या मोठ्या 5 वस्तू गेल्या आहे. आणि <laughs> आता खाली नेल्या आहे त्या वस्तू, खाली गाडी येते, माझे हात बरेच धुळीचे आहे. आणि आता बघा, आता गावालाही जायचंय, आम्ही उद्या सकाळी निघणार होतो. माझा संसार पार्किंगमध्ये हिरणे किरणे पडलाय. गाडी पार्किंगमध्ये बोलवली. तो सिंगल बेड, हा तो टेबल, एक AC आणि हे बीन बॅग, फॅनवरच हे कपाट, हे सगळं.
Because God made them, right? Because God made kids, so kids is God.
आता हे कपाट ह्याच लिफ्टने आणलंय हा, तरी ते लोक सांगताय की लिफ्टमध्ये घुसत नाही. काही आहे माझा अवतार बघा, असं काही आहे, असं काही चाललंय सगळं.
आणि आता संध्याकाळचे 7:30 वाजले. आज लेट झालं जरा, जेवण झालं माझं. प्लेट नागलीच्या पिठाचे 2 थालीपीठ बनवले मी आणि ते खाल्ले मी. खूप छान, खूप टेस्टी लागतं. मी एखाद्या वेळेस तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल ती रेसिपी. इथून जे नागलीचं पीठ आणलं ना, त्याच्या भाकरी नाही जमत आहे, तर मग मी नवीन रेसिपी एक म्हणजे केली, त्याचं थालीपीठ खूपच टेस्टी, इतकं टेस्टी की त्याच्याबरोबर भाजीची वगैरे कशाचीच गरज नाही लागत आणि हेल्दी पण आहे. तर जेवण झालं माझं, माझी पॅकिंग बाकी गावाला जायची. आता माहीत नाही प्रशांतजी काय सांगता, कधी निघायचं म्हणता, अर्ली मॉर्निंग म्हणता की कधी म्हणता माहीत नाही. ते खाली गाडीमध्ये सामान लोड करताय, घर बरंच रिकामं झालंय. आणि याला जीवन म्हणता, कधी काय ट्विस्ट येईल लाईफमध्ये सांगता येत नाही. म्हणजे ते घरच असं आहे की तिथे ह्या वस्तूंची गरज नव्हती, मग का उगाच सांभाळायचं. एक ऑप्शन मी प्रशांतजींना दिलं होतं की एका बेडरूममध्ये सगळं ठेवून देऊ, 3 बेडरूम आपल्याला तर लागणार नाही आणि राहू देऊ सामान. पण त्यांचं म्हणणं की नाही बुवा. तो एक टेबलही पाठवून दिला, जागा आहे गाडीत म्हणून. आणि आता माझं <laughs> घर हे पूर्ण रिकामं रिकामं झालं, म्हणजे बऱ्याचशा वस्तू गेल्या. आता हॉलमध्ये म्हणजे सोफा तर आहे, इथे जो हे होता बघा शोकेश टाईप, ज्याच्यावरती महाराजांचा फोटो वगैरे होता आपला, तर ते गेलं. डायनिंग एरियात तर फक्त डायनिंग टेबलच होता, तो ॲज it is आहे. गावाला जायचं आहे म्हणून ती सगळी तयारी. बेड ओपन करून तो गेला. आता हे 2-4 दिवस या घरात आहे तोपर्यंत असंच हा टेबल दिला मी आत्ता खाली करून. इवन हा रूमही पूर्ण खाली झाला. हे बघा खोक्यात असं सामान भरून ठेवलंय. तयारी अर्धवट झालेली आहे माझी, आता ती पूर्ण करून घेते. मेकअपचे प्रोडक्ट भरते जे जे लागणार आहे मला.